और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चिंचवड पिंपरी भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या दौऱ्याचे भाजपा पक्षाने आयोजन केले होते. शनिवार दिनांक आठ अकरा वीसशे पंचवीस रोजी पिंपरी विधानसभा या दौऱ्याचे नियोजन आमदार श्री अमितजी गोरखे यांनी केले. त्यावेळेस श्री प्रकाश तात्या जवळकर यांची हृदय बायपास शस्त्रक्रिया झाल्याचे आमदार श्री अमितजी गोरखे यांनी चंद्रकांत दादा पाटील यांच्या निदर्शनास आणून दिल्यामुळे चंद्रकांत दादा यांनी श्री प्रकाश तात्या जवळकर यांच्या तब्येतीची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. चंद्रकांत दादांनी नियोजित कार्यक्रमातून वेळात वेळ काढून तात्या जवळकर यांच्या निवासस्थानी येऊन पक्षाच्या कार्यकर्त्याला भेटायला आल्याबद्दल तात्यांनी दादांचा आमदार अमित गोरखे, आमदार शंकरशेठ जगताप, अध्यक्ष श्री शत्रुघ्न शत्रुघ्न बापू काटे यांचे आभार मानले. त्यांच्या निवासस्थानी आल्यानंतर दादांचा शाल, बुके व बालाजीची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळेस आमदार अमितजी गोरखे, आमदार शंकरशेठ जगताप, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, माजी नगरसेवक मोरेश्वर शेडगे, माजी नगरसेवक राजाभाऊ दुर्गे, माजी नगरसेवक माऊली थोरात, माजी नगरसेवक किरण मोटे, माजी प्रभाग सदस्य कुणाल लांडगे, माजी नगरसेविका वैशाली जवळकर, देहूरोड कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष कैलासजी पानसरे, तुकारामजी जाधव, सुनीलजी पालांडे, चंदू आप्पा कदम, मुन्ना बाविस्कर, औदुंबर कळसाईत, प्रशांत चव्हाण, गजानन मोरे, ॲडव्होकेट प्रकाशजी कालेकर, देशपांडे, सुभाष सिंगल, उद्योजक बाळासाहेब जवळकर, उद्योजक श्रीका श्रीरंग लांडे पाटील, रघुनाथ जवळकर, शशिकांत जवळकर, अनिल जवळकर, आप्पासाहेब धावडे, सतीश दलाल, मलकू, महेश जवळकर, अविनाश जवळकर, मयूर जवळकर, देवदत्त लांडे, युवराज लांडे, प्रतिभाताई जवळकर, रुपालीताई लांडे, वैशालीताई खाडे, अनिताताई वाळुंजकर, सीमाताई बोरसे, गणेश वाळुंजकर, छबुनाना जवळकर, नानासाहेब डवरी, सुनील लांडगे, संतोष टोणगे, गणेश संभेराव, तुषार माने, सुहास जाधव, जाणता राजा ग्रुपचे सर्व पदाधिकारी, रघुनाथ जवळकर, बाळासाहेब गुलाबराव जवळकर, रवींद्र जवळकर, वीरेंद्र जवळकर, सतीश बिराजदार, नितीश शिंदे, दीपक देशमुख, गौत गौतम मागाडे, तसेच Varta jagat न्यूजचे मुख्य संपादक श्री मुजफ्फर इनामदार व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रकाश लक्ष्मण जवळकर, मला प्रकाश तात्या म्हणतात सर्वजण.
मी दोन हजार अकराला जानेवारीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधून सहाय्यक आरोग्य अधिकारी या पदावरून निवृत्त झालेलो आहे. त्यानंतर मी लगेच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार अकरापासून मी भारतीय जनता पक्षाचं काम अगदी निष्ठेनं करतोय. मी प्रथमतः उपाध्यक्ष होतो भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचा, नंतर सरचिटणीस झालो मी त्याच त्या कार्यकारिणीमध्ये आणि मी आत्ता सध्या पिंपरी चिंचवड भाजपा कार्यकारिणीचा जिल्हा कार्यकारिणीचा मी सदस्य आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये दहा डिसेंबरला माझं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे, बायपास शस्त्रक्रिया झालेली आहे. तर आता जवळजवळ अकरा महिने होत आलेले आहेत. तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळं चंद्रकांत दादा आज या ठिकाणी माझ्या निवासस्थानी मला सदिच्छा भेट देण्यासाठी आले होते आणि ही भेट आपल्या विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे साहेब यांनीही घडवून आणलेली आहे. परवा त्यांचा मला फोन आला की चंद्रकांत दादांचा आपल्या पिंपरी चिंचवड महानगर परिसरामध्ये दौरा आहे, म्हणजे चिंचवड विधानसभा मतदारसंघ, पिंपरी विधानसभा मतदारसंघ आणि भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये, तर आपल्या घरी त्यांची येण्याची इच्छा आहे. तर मी दोन तीन दिवसानंतर त्यांना आपल्या घरी घेऊन येतोय, म्हणजे आठ तारखेला. तर चालेल म्हटलं, हरकत नाही काय. आणि त्याप्रमाणे आज त्यांनी या ठिकाणी त्यांना या ठिकाणी पाचारण केलंय आणि आज त्यांची आणि माझी या ठिकाणी भेट झालेली आहे. यापूर्वी दादांची आणि माझी अनेक वेळाला भेट झालेली आहे पक्षाच्या कामानिमित्त. मी त्यांना तीन वेळेला विधान परिषदेवरती असताना त्यांना मतदान केलेलं आहे पदवीधर मतदारसंघामध्ये. मी जवळ पदवीधर मतदारसंघामध्ये जावडेकर, प्रकाशजी जावडेकर होते सुरुवातीला पुणे मतदारसंघातून, तेव्हापासून विधान परिषदेला भाजप भाजपला भाजपचे उमेदवार असतील त्यांना मी मतदान करीत आलेलो आहे.
तरी एक तुम्ही जुने जाणते खंदे समर्थक असल्याबद्दल व आपल्या आरोग्याची दखल घेण्यासाठी व आपल्याला आपलं जीवन हे आरोग्यमय व पुन्हा एकदा ताकदीनिशी भाजपच्या कार्यामध्ये यावे यासाठी खऱ्या अर्थाने चंद्रकांत दादा आपल्याकडे येऊन गेले होते.
त्यांनी मला सदिच्छाही दि
तरी त्या तर त्यांच्याकडनं प- पहिल्यांदा आहे का ह्याच्या अगोदर कुणी येऊन गेलं होतं ज्येष्ठ काय?
मा मला भेटण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे, नंतर अमितजी गोरखे मला घरी येऊन भेटून गेलेले आहेत. नंतर शंकरराव आपले आम चिंचवडचे आमदार, चिंचवड मतदारसंघाचे, त्यांनी माझी विचारपूस केलेली आहे. महेशदादा लांडगे यांनी सुद्धा माझी जवळकीने विचारपूस केलेली आहे. आणि आपले अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे यांनी सुद्धा माझ्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे आणि इथले नगरसेवक, आजी माजी जे असतील नगरसेवक, त्या सर्वांनी जिथं जाईल तिथं मला ते विचारणा करतात की तब्येत कशी काय, आता ठीक आहे ना. तर त्या दृष्टीने मला सर्व जनतेचा म्हटलं तरी हरकत नाही, जिथं जाईल तिथं ते मला प्रत्येक वेळेला तब्येतीबाबत सगळेजण विचारतात. आज विचार करा, आमचे पाहुणे लांडे पाटील उद्योग उद्योजक आहेत ते ते सुद्धा मला भेटण्यासाठी आले आहेत. देवरोडचे देवरोड कॅन्टोन्मेंटचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट कैलाजी पानसरे हे सुद्धा मला या ठिकाणी आज भेटण्यासाठी आलेले आहेत. नंतर माजी नगरसेवक किरणजी मोठे या ठिकाणी मला भेटण्यासाठी आलेले आहेत. नंतर उद्योजक दलाल साहेब हे सुद्धा मला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे अनेक आमचे लांडे चिटणी, माजी चिटणीस आमचे, आणि आता माझ्याबरोबर ते सदस्य आहेत जिल्हा कार्यकारिणीचे देवदत्त लांडे पाटील, नंतर देशपांडे दापोडीचे ते मला भेटण्यासाठी आले आहेत. कालेकर ॲडव्होकेट कालेकर ते सुद्धा आलेले आहेत. आमचे मावस बंधू आप्पासाहेब धावडे, आमचे बंधू बाळासाहेब जवळकर, आमचे थोरले बंधू गुलाबराव जवळकर, म्हणजे असे अनेक जण आणि आपण स्वतः या ठिकाणी माझी मुलाखत घेताय. मला फार मोठा आनंद होतोय की आपण अशा या ठिकाणी आमचे गणप हे गौतमजी मागाडे हे सुद्धा मला भेटण्यासाठी खास या ठिकाणी आलेले आहेत. आज तर दिवसभर ते या ठिकाणी कार्यरत होते की ही व्यवस्था चंद्रकांत दादा या ठिकाणी येणार आहेत म्हणून त्यांची व्यवस्था करण्यासाठी वगैरे त्यांनी फार मोठे कष्ट या ठिकाणी घेतलेले आहेत. नंतर आमचे पुतणे असतील, आमची मुलं असतील, सुना असतील, या सर्वांनी आज या ठिकाणी अगदी झटून काम केलेले आहे. तुका आमचे मित्र तुकारामजी जाधव पाटील चिंचवलीचे हे सुद्धा खास आवर्जून या ठिकाणी आलेले आहेत मला भेटण्यासाठी. नागरिक अनेक वेळेला समस्या मांडतात, परंतु महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या माध्यमातून असेल, आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि तसे प्रयत्न आम्ही करतो करतो आहोत. मग ते विद्युतच्या संदर्भात असतील, पाणी पुरवठ्याच्या संदर्भात असतील, आरोग्याच्या संदर्भात असतील, अशा सर्व समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आम्ही आमच्या वरिष्ठांच्या साहाय्याने. म्हणजे आता सध्या ह्या आमच्या कासारवाडीमधला जो नाशिक फाट्यापासून आमच्या रेल्वेच्या कडेने जो रस्ता जातोय तो डीपी मध्ये आहे आणि तो प्रस्तावित रस्ता आहे. फक्त आता रुंदीकरण त्याचं राहिलेलं आहे आणि त्या रुंदीकरणाच्या माध्यमातून मला वाटतं पुढच्या या टर्ममध्ये तो रस्ता होण्याची शक्यता आहे. पूररेषेच्या संदर्भात मी अजितदादांना भेटलो. अजितदादांपुढे मी प्रश्न मांडलेला आहे. पूररेषेचा प्रश्न आमचा अजून सुटलेला नाही आणि तो सुटणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आमचा तो प्रश्न असा आहे की फक्त पिंपरी चिंचवडमध्येच पूररेषा आहे का, पुण्यामध्ये नाही का, इतर कुठल्या विभागामध्ये नाही का, फक्त पिंपरी चिंचवडमध्येच कसा आणि पिंपरी चिंचवडमधून तो फक्त कासरवाडीमध्ये तो जास्त कसा काय, की आमच्या जागा आज सगळ्या महा त्या पूररेषेमध्ये अगदी मा कवडीमोल किमतीच्या झालेल्या आहेत. म्हणजे आमचं फार नुकसान या पूररेषेमुळे झालेलं आहे की आज ज्या आमच्या मोकळ्या जागा आहेत त्या सुद्धा आमच्या काहीही उपयोगाच्या राहिलेल्या नाहीत. आमचे मुलं आता ते करू शकत नाहीत, शेती करू शकत नाही, अशा प्रकारच्या जमिनी आमच्या पडून आहेत त्या. मी अत्यंत आपला आभारी आहे की आपण खास या निमित्ताने आज आमच्या या ठिकाणी आलेला आहात. नंतर आमचे इनामदार साहेब वार्ता जगतचे ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही आज माझी मुलाखत घेताय याबद्दल मी तुम्हा दोघांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि असंच आपलं प्रेम सदैव माझ्या पाठीशी, आपल्या सदिच्छा माझ्या पाठीशी आपणा सर्वांच्या असाव्यात अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.